शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला कृषी विभागची एक गाडी लोडिंग चाललेली आहे. कृषी विभाग म्हणजे ज्या शेतकरी बंधूंना बांधावरती लागवड करायची आहे त्यांची ही गाडी लोडिंग चाललेली आहे. टोटल या गाडीमध्ये आपण अडीचशे नारळ भरणार आहोत. हा नारळ जो आहे green Malaysian dwarf cross pollination बुटकी जात आहे. लावल्यापासून अडीच तीन वर्षात फळधारणा चालू होते. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी शेतकरी बंधूंना त्याचबरोबर कृषी विभागाला आपण रोपं देत असतो. आता आजची ही जी ऑर्डर आहे ही पूर्ण गाडी कृषी विभागासाठीच लोडिंग करायची आपल्याला. थप्पीचं नियोजन बघू शकतो आपण. कृषी विभागाला म्हणजे शेतकरी बंधूंना बांधावरती लागवड केली, कमीत कमी वीस रोपं बांधावरती असतील तर त्यांना अनुदान घेता येतं. त्यामध्ये आंबा लोडिंग होणार आहे. त्याचबरोबर नारळ बुटकी लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ लावल्यानंतर आपल्याला अडीच ते तीन वर्षामध्ये फळधारणा चालू होते. महाराष्ट्रात अशा आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं, त्याचबरो बरोबर अनुदानला बिल. तर आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो व्हिडिओ बघतोय आपण हा मलेशियन ग्रीन डॉर्फ दीड वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून आपल्याला अडीच ते तीन वर्षामध्ये फळधारणा चालू होते. ह्याच्यामध्ये क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं स्वतः बनवलेलं रोप आहे. त्याचबरोबर ह्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून एकच फुटावरती नारळ चालू होतो आहे. तरी बुटकी जात जी आहे ही नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी टू इन वन जात आहे. शाळेसाठी पण आणि खोबऱ्यासाठी पण. नारळ लागल्यापासून सहा महिन्यात ते आठ महिन्यामध्ये नारळ पाण्यासाठी जात चालते. नाही तोडलं तर अकरा महिन्यामध्ये खोबरं येतं. वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. तर महाराष्ट्रात ज्या शेतकरी बंधूंनी फळबाग योजनेसाठी भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, ह्या सर्व योजनेला फॉर्म भरला असतील तर त्यांना अनुदानालाही बिल मिळतं. कारण रोपं लावल्यानंतर शेतकरी बंधूंना रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात असल्यामुळं खात्रीची रोपं बघू शकताय. आता हे जे लोडिंग चाललेलं अशा प्रकारचं, तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आता नारळ लावताना कृषी विभाग जे बांधाला कमीत कमी वीस रोपं असतील तर अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकरसाठी योजना जी चाललेली आहे त्यासाठी हे लोडिंग चाललेलं आहे. तर नारळाला आपण खड्डा घेताना दीड बाय दीड बाय दीड फुटाचा घ्यायचा. त्यामध्ये शेणखत नाही घ्या, हो का, शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, ठीक आहे, शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. त्यामध्ये नारळासाठी मीठ एक किलो वापरायचं आहे. सर्व मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी करायची आहे. अशा प्रकारे रोप लावल्यापासून प्रत्येक दोन महिन्याला D A P urea ring पद्धतीने देऊन मातीची भर लावायची आहे. त्यानंतर सहा महिन्याला बेसल डोस द्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी थिमेट हे सर्व आपण खतं घालून भर लावायची. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करायचा. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी.
शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं आणि नारळ लागलेल्या बुटक्या लोटनमध्ये पाचशे बागा आपल्याला पाहायला मिळतील. आपला देश शुभासो. जय.